Junnarच्या मांडवे परिसरात सध्या पावसाची संततधार सुरू आहे. मुसळधार पावसामुळे सह्याद्रीच्या पर्वतरांगा परिसरातल्या उंच कड्याच्या डोंगरावरून धबधबे खळखळून वाहत आहेत. दाट धुकं दाटून येते, हिरवागार निसर्ग बहरल्याचं सध्या पाहायला मिळत आहे. आणि या विलोभनीय निसर्गातून आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी हेमंत चापुडे यांनी.
सह्याद्रीच्या पर्वतरांगा परिसरातील कोपरे मांडवे परिसरात सध्या पावसाची संततधार सुरू असून संततधार पावसामुळे उंच कड्याच्या डोंगरावरून पांढरे शुभ्र धबधबे आपल्याला या ठिकाणी खळखळून वाहताना पाहायला मिळत आहे. आपण या ठिकाणी जर पाहिलं तर उंच कड्याच्या डोंगरावरती या ठिकाणी दाट धुके दाटून आलेले आहे, तर पावसाच्याही धारा या ठिकाणी कोसळताना पाहायला मिळत आहे. हिरवागार निसर्ग बहरलेला आहे. या ठिकाणी ऊन सावली धुका असा खेळ पाहायला मिळतोय. मांडवी नदीला या ठिकाणी जे काही खळखळून वाहणारे धबधबे आहेत त्या धबधब्यांमुळे मांडवी नदीलाही पूर आलेली परिस्थिती पाहायला मिळत आहे. त्यामुळे कुठेतरी या भागातील शेतकऱ्यांना एक प्रकारे दिलासा मिळालेला आहे. येथील निसर्ग सौंदर्याचा आनंद घेण्यासाठी मुंबई, पुणे सारख्या शहरातून पर्यटक मोठ्या प्रमाणात गर्दी करत असतात विकेंडला. मात्र झी 24 तासच्या खास करून प्रेक्षकांसाठी हा विलोभनीय नजारा दाखवण्यासाठी मी कोपरे मांडवे परिसरात घेऊन आलेलो आहे. पुणे आणि अहिल्यानगर जिल्ह्याच्या सरहद्दीवरती हे कोपरे मांडवे परिसरातील हे धबधबे खळखळून आपल्या सध्या वाहताना पाहायला मिळत आहेत. जर तुम्ही विकेंडला कुठे जर फिरायला जाण्याचा विचार करत असाल तर हे निसर्ग सौंदर्य नक्कीच तुम्हाला आनंद देऊ शकतं. Hemant Chapude, Zee Media, Junnar, Pune.